तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणाला वारंवार पायावर सूज येते का? त्याच्यासाठी आपण घरात काही उपचार करू शकतो का? नमस्कार, मी Dr Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर पायावर सूज येणं हे जनरली 40 नंतर बऱ्याच पेशंटची तक्रार असते. तर ह्याच्यासाठी मुख्यतः वातच अगेन कारण आहे, पण त्याच्यात सुजेचे सुद्धा दोन प्रकार असतात. एक सूज दाबल्यावर त्याचा खड्डा पडून तसाच राहतो आणि दुसरी सूज जी असते ती दाबल्यावर लगेच वर येते. बरेचदा या पायावर येणारी सूज ही इतर आजारांशी निगडीत असते आणि त्या आजारांचे उपचार करून घेणं अर्थातच त्यावर लॉंग टर्म हा उपाय आहे. पण ह्याच्यात घरच्या घरी उपाय करण्यासारखे दोन आहेत. एक म्हणजे जर तुम्हाला वातामुळे सूज येत असेल की ज्याला दाबल्यावर खड्डा पडतो आणि तो लगेच भरून येतो, तर तुम्ही किसलेलं आलं, सुंठ आणि गूळ हे तिन्ही समप्रमाणात मिक्स करून त्याच्या गोळ्या बनवून दिवसातनं 3-4 वेळा त्या 2-2 गोळ्या खाऊ शकता. ह्यानी चांगल्या प्रकारे वाताने येणारी सूज कमी होते. ह्याच्यात तुम्ही तूप टाकून किंवा ते तुपाबरोबर सुद्धा गोळ्या घेतल्या तर जास्त फायदा होतो. जर तुम्हाला पाणी किंवा वॉटर रिटेन्शनमुळे होणारी सूज असेल, खड्डा पडलेला तसाच राहत असेल सुजेला, तर हेच कॉम्बिनेशन प्लस धने आणि जिऱ्याची पावडर या धणे आणि जिऱ्याचा काढा याच्याबरोबर ते घेणं याने जास्त फायदा होतो. हा प्रयोग तुम्ही जवळजवळ महिनाभर करून बघू शकता. तरीसुद्धा सूज उतरली नाही तर इतर कुठल्या तरी क्रॉनिक कंडिशनमुळे ती येते आणि त्याच्यावर उपचार करणं गरजेचं आहे असं समजून योग्य वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा Medhamrut Ayurved.